हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय पूर्वपरीक्षा तयारीच्या आजच्या भागात आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण दशांश अपूर्णांक आणि त्या दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात कसे रूपांतर करायचे ते आपण आजच्या या भागामध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, दशांश अपूर्णांक म्हणजे काय हे आपल्याला माहीत आहे. ज्या अपूर्णांकाचा छेद दहा, शंभर किंवा हजार म्हणजे ten, hundred or one thousand अशा दहाच्या पटीत असतो त्याला आपण दशांश अपूर्णांक किंवा डेसिमल फ्रॅक्शन असे म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण दशांश अपूर्णांकाचे व्यवहार अपूर्णांकात रूपांतर म्हणजे डेसिमल फ्रॅक्शनचे कन्व्हर्शन आपण कॉमन फ्रॅक्शनमध्ये कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या आपण महत्त्वाच्या भागाला सुरुवात करूया. तर विद्या विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याला फ्रॅक्शन दिला आहे झिरो पॉईंट फाईव्ह. आता झिरो पॉईंट फाईव्ह हा विद्यार्थी मित्रांनो डेसिमल फ्रॅक्शन आहे. आता ह्या डेसिमल फ्रॅक्शनचे आपण कॉमन फ्रॅक्शनमध्ये कसे रूपांतर करायचे ते बघण्यासाठी झिरो पॉईंट फाईव्ह हा आपण डेसिमल प्लेस म्हणजे दशांश स्थळामध्ये टाकून बघू. बघा विद्यार्थी मित्रांनो, झिरो पॉईंट फाईव्ह म्हणजे दश डेसिमल पॉईंट आणि त्यानंतर युनिट प्लेसवर झिरो हा डिजिट आलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पॉईंट नंतर लगेचच टेन्थ म्हणजे दशांश स्थळ असते दशांश स्थळ असते आणि त्या दशांश स्थळावर विद्यार्थी मित्रांनो फाईव्ह हा डिजिट आलेला आहे. याचा अर्थ विद्यार्थी मित्रांनो इथे दशांश स्थळे हे टेन्थ म्हणजे दशांश या स्थळापर्यंत आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो दशांश स्थळे जर दशांश या दशांश स्थळापर्यंत जर असेल तर त्याचा जो छेद आहे विद्यार्थी मित्रांनो तो दहा लिहावा. बघा, दशांश स्थळे दशांशापर्यंत असल्यास अपूर्णांकाचा छेद दहा लिहावा. यालाच विद्यार्थी मित्रांनो आपण असे म्हणू, decimal is up to the tenth is denominator will be tenth. म्हणजे डेसिमल प्लेंथ हे टेन्थ प्लेसपर्यंत असेल तर डे जो डिनॉमिनेटर आहे तो विद्यार्थी आपण किती लावावा, टेन लावा. बघा विद्यार्थी मित्रांनो, झिरो पॉईंट फाईव्ह याला आपण कॉमन फ्रॅक्शनमध्ये फाईव्ह अपॉन टेन असे लिहावे, कारण विद्यार्थी मित्रांनो डेसिमल पॉईंट नंतर टेन्थ प्लेसपर्यंत फक्त म्हणजे डेसिम दशांशापर्यंत इथे संख्या आहे, त्यामुळे अपूर्णांकाचा छेद इथे आपण दहा लावलेला आहे. हाच विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जर दुसऱ्या पद्धतीने लिहायचे झाल्यास आपण सोपे रूप देऊन सुद्धा विद्यार्थी मित्रांनो ते लिहू शकतो. बघा बघा विद्यार्थी मित्रांनो फाईव्ह अपॉन टेन आहे. आता फाईव्ह अपॉन टेन याला जर आपण सोपे रूप दिलं तर बघा विद्यार्थी फाईव्ह आणि टेन या दोन्ही नंबरला फाईव्हने भाग पूर्ण भाग जातो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो बघा फाईव्ह वन जार फाईव्ह Five one jar five आणि फाईव्ह टू जार टेन. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो वन अपॉन टू म्हणजे एक छेद दोन अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा नंबर आपण लिहू शकतो. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो बघा, zero point five, five upon ten आणि वन अपॉन टू हे तिन्ही विद्यार्थी मित्रांनो संख्या ह्या इक्विव्हॅलंट आहे, म्हणजे सममूल्य आहे. म्हणजे परीक्षेमध्ये आपल्याला विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट फाईव्ह या अपूर्णांकाशी सममूल्य अपूर्णांक कोणता किंवा ओळखा असा आपल्याला प्रश्न विचारू शकतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो फाईव्ह अपॉन टेन आणि वन अपॉन टू हे दोन्ही ऑप्शन विद्यार्थी मित्रांनो योग्य राहील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण बघा दुसरा डेसिमल फ्रॅक्शन आपल्याला इथे दिस दिसतो स्क्रीनवर झिरो पॉईंट वन फाईव्ह. आता विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट वन फाईव्ह याच्यामध्ये आपल्याला डेसिमल प्लेस किती स्थळापर्यंत आलेले आहे ते बघायचे आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो डेसिमल प्लेस हे टेन्थ आणि हंड्रेड म्हणजे शतांशापर्यंत आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो दशांश स्थळे जर शतांशापर्यंत असेल तर अपूर्णांकाचा छेद विद्यार्थी मित्रांनो शतांश म्हणजे शंभर, म्हणजे अपूर्णांकाचा छेद विद्यार्थी मित्रांनो शंभर लावायचा आहे. If the decimal place is up to hundred then we have to write denominator as hundred, म्हणजे आपल्याला हंड्रेड डिनॉमिनेटर तिथे लावायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट वन फाईव्ह इथे हंड्रेड डेसिमल प्लेस म्हणजे दशांशानंतर दोन स्थळ आलेले आहे, त्यामुळे दोन स्थळ असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो वन वर टू झिरो म्हणजे हंड्रेड इथे आपण लिहिलेले आहे. विद्या विद्यार्थी मित्रांनो हाच फ्रॅक्शन आपण आणखी एक सोपी रूपात जाऊन आणखी वेगळ्या प्रकारे इथे लिहू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट वन फाईव्ह याला जर आपल्याला फिफ्टीन अपॉन हंड्रेड याला जर आपण सोपे रूप दिलं तर बघा दोन्ही अंश आणि छेद याला विद्यार्थी मित्रांनो पाचने भाग जातो. पाचच्या पाड्यात पंधरा ही तीन वेळा येते आणि हंड्रेड विद्यार्थी मित्रांनो पाच दोन्ही दहा आणि पाच शून्य शून्य म्हणजे हंड्रेडला फाईव्हने डिवाईड केल्यावर ट्वेंटी येते. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो थ्री अपॉन ट्वेंटी हे सुद्धा याचं सोपे रूप होईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट वन फाईव्ह याला आपण फिफ्टीन अपॉन हंड्रेड किंवा थ्री अपॉन ट्वेंटी अशा प्रकारे कॉमन फ्रॅक्शनमध्ये दोन्ही प्रकारे इथे लिहू शकतो. विद्यार्थी मित्रांनो आपण पुढे जाऊया. पुढे बघा आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे zero point zero two seven अशा प्रकारे डेसिमल फ्रॅक्शन आपल्याला इथे दिले आहे. विद्यार्थी मित्रांनो आपल्याला काय बघायचे आहे की इथे दशांश स्तरे किती घरापर्यंत आलेले आहे, म्हणजे डेसिमल प्लेस हे किती प्लेसपर्यंत आलेले आहे डेसिमल प्लेसपर्यंत ते आपल्याला बघायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो, याला जर आपण डे डेसिमल प्लेसच्या चार्टमध्ये टाकून बघितले तर बघा आपल्याला इथे दिसत आहे की टेन प्लेसवर झिरो आलेला आहे, त्यानंतर हंड्रेड प्लेसवर टू आलेला आहे, त्यानंतर थर्ड प्लेस आहे थाउजंड म्हणजे सहस्त्रांश, त्या त्यामध्ये सेवन हा डिजिट इथे आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचा अर्थ असा की इथे सहस्त्रांश म्हणजे थाउजंड प्लेसपर्यंत दशांश स्थळे आलेले आहे. यावर विद्यार्थी मित्रांनो, जर दशांश स्थळे सहस्त्रांश स्थानापर्यंत जर असेल तर अपूर्णांकाचा छेद म्हणजे डिनॉमिनेटर विद्यार्थी मित्रांनो आपण शंभर म्हणजे हंड्रेड लावायचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zero point zero two seven यामध्ये ट्वेंटी सेवन हे अंशामध्ये लिहायचे आहे न्युमरेटरमध्ये आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो one two three three places असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो वनवर थ्री झिरो म्हणजे वन थाउजंड अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अपूर्णांकाचा छेद लावायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर आपल्याला प्रश्न दिसत आहे झिरो झिरो पॉईंट सिक्स ही संख्या खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाशी समान आहे? Zero point six is equivalent to which fraction, म्हणजे आपल्याला कोणत्या अपूर्णांकाशी समान आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट सिक्सचे आपल्याला कॉमन फ्रॅक्शनमध्ये रूपांतर करायचे असा सरळ सरळ त्याचा अर्थ आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा झिरो पॉईंट सिक्स यामध्ये विद्यार्थी मित्रांनो काय करायचं आपल्याला दशांश स्थळामध्ये जी नंबर दिले आहे ती सरळ सरळ आपण काय करायची न्यूमरेटर म्हणजे अंशामध्ये लिहायची. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो त्याचा डिनॉमिनेटर म्हणजे छेद किती घ्यायचा तर तो काय करायचा डेसिमल पॉईंट नंतर किती दशांश स्थळ आले आहे ते बघायचे. बघा डेसिमल पॉईंट नंतर एकच दशांश स्थळ आलेलं आहे, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो एकच दशांश स्थळ असेल तर अपूर्णांकाचा छेद किती लिहावा लिहायचा आहे दहा लावायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो सिक्स अपॉन टेन हे त्या अपूर्णांका कॉमन फ्रॅक्शनमध्ये त्याचं रूपांतर झालं. हाच विद्यार्थी मित्रांनो सोपी रूपात आपण दुसऱ्या प्रकारे आणखी लिहू शकतो. बघा दोन्ही याला दोन्ही भाग जातो, दोनला सहाने भागिल्यावर तीन येतात आणि दहाने दोन्ही भागितल्यावर पाच म्हणजे थ्री अपॉन फाईव्ह हे सुद्धा विद्यार्थी मित्रांनो त्याचे व्यवहारी अपूर्णांकात सोपी रूपात रूपांतर होईल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट सिक्स याचं सिक्स अपॉन टेन किंवा थ्री अपॉन फाईव्ह अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो व्यवहारी अपूर्णांकामध्ये आपल्याला तो डेसिमल पॉईंट लिहिता येईल. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनवर आपल्याला दुसरा प्रश्न बघूया. बघा झिरो पॉईंट झिरो फोर हा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अपूर्णांकाच्या स्वरूपात ही संख्या कशी लिहायची आहे. Write zero point zero four as a fraction. आता विद्यार्थी मित्रांनो सर्वात प्रथम आपण झिरो पॉईंट झिरो फोर लिहूया. आता विद्यार्थी मित्रांनो इथे आपल्याला काय बघायचं आहे की डेसिमल पॉईंट नंतर किती दशांश स्थळ आलेले आहे. आपल्याला माहित आहे विद्यार्थी मित्रांनो हे पूर्णांक आहे, आणि त्यानंतर डेसिमल पॉईंटच्या नंतर इथे अपूर्णांक आहे. तर आपल्याला दशांश स्थळ कोणते बघायचे आहे विद्यार्थी मित्रांनो? अपूर्णांकातले बघायचे. बघा सोपी आहे. पॉईंट नंतर आपल्याला किती घर दिसते? वन टू टू आलेले आहे म्हणजे शतांशापर्यंत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो न्यूमरेटरमध्ये फोर लिहून त्याचा जो डिनॉमिनेटर आहे तो किती लावायचा आपल्याला? शंभर म्हणजे हंड्रेड लावायचा आहे. म्हणजे फोर अपॉन हंड्रेड अशा प्रकारे त्याला आपण कॉमन फ्रॅक्शनमध्ये रूपांतर केलं. यालाच विद्यार्थी मित्रांनो आपण सोपी रूप देऊन आणखी दुसऱ्या प्रकारे लिहू शकतो. बघा दोन्ही याला कितीने भाग जाईल? चारने भाग जातो. चारने चारला भागितल्यावर एक उत्तर येते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो हंड्रेडला सुद्धा चारने भागा. बघा हं हंड्रेडला जर चारने भागितलं तर किती उत्तर येते? पंचवीस. म्हणजे एक छेद पंचवीस किंवा वन अपॉन ट्वेंटी फाईव्ह हे या प्रश्नाचं अगदी योग्य उत्तर राहील. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण दिलेल्या डेसिमल फ्रॅक्शनचे कॉमन फ्रॅक्शनमध्ये रूपांतर कसे करायचे आपण बघत आहोत. पुढील प्रश्न बघा, झिरो पॉईंट झिरो सेवन या हा अपूर्णांक आपल्याला व्यवहारी अपूर्णांकात कसा लिहावा? बघा write zero point zero seven as fraction. Zero point zero सेवनला आपल्याला विद्यार्थी मित्रांनो फ्रॅक्शन फॉर्ममध्ये लिहायचे आहे. तर बघा आपण सर्वात प्रथम झिरो पॉईंट झिरो सेवन लिहायचं आहे. Zero point zero seven five लिहू. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहीत आहे की डेसिमल प्लेस हे पॉईंटच्या उजवीकडे म्हणजे राईट साईडनं बघायचे. किती डेसिमल प्लेस आलेले आहे बघा, वन टू थ्री. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो न्यूमरेटरमध्ये सेवन्टी फाईव्ह लि लिहायचे आणि डेसिमल प्लेस हे दशांश चिन्हानंतर थ्री असल्यामुळे विद्यार्थी मित्रांनो वनवर थ्री झिरो लिहायचे म्हणजे वन थाउजंड लिहायचे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो seventy five upon one thousand हे कॉमन फ्रॅक्शनमध्ये याचे रूपांतर होईल. हा विद्यार्थी मित्रांनो फ्रॅक्शन आपण आणखी सोपी रूपात म्हणजे सिम्पल फॉर्ममध्ये कसा लिहू शकतो बघा. काय बघायचं, अंश आणि छेद म्हणजे न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोन्ही याला कोणत्या समान संख्येने भाग जातो ते बघायचं आहे. म्हणजे याचा याला भाग जाणारा मोठ्यात मोठा काय बघायचं आहे आपल्याला नंबर बघायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो दोन्ही याला ट्वेंटी फाईव्हने भाग जातो. सेवन्टी फाईव्हला ट्वेंटी फाईव्हने डिवाईड केल्यावर बघा थ्री उत्तर येते आणि वन वन थाउजंडला ट्वेंटी फाईव्हने डिवाईड केल्यावर आपल्याला फोर झिरो फोर्टी हे आन्सर येते. त्यापैकी विद्यार्थी मित्रांनो थ्री अपॉन फोर्टी हे सुद्धा या अपूर्णांकाशी समान अपूर्णांक होईल जो आपण सिम्पल फॉर्ममध्ये लिहिलेला आहे. अशा प्रका प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात रूपांतर कसे करायचे हे आपण बघितले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न बघा स्क्रीनवर, थ्री पॉईंट फोर हे अपूर्णांकात कसे लिहाल? आता विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण जे डेसिमल फ्रॅक्शन बघितले त्यामध्ये अपूर्णांकामध्ये झिरो होते. इथे मात्र विद्यार्थी मित्रांनो बघा, पूर्णांकामध्ये म्हणजे या अगोदर आपण जे पाहिले त्यामध्ये पूर्णांकामध्ये झिरो हा नंबर होता. इथे मात्र विद्यार्थी मित्रांनो पूर्णांकामध्ये थ्री हा नंबर दिलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारचा जे, जे डेसिमल फ्रॅक्शन आहे ते कशा प्रकारे कॉमन फ्रॅक्शनमध्ये लिहायचे बघा. बघा थ्री पॉईंट फोर हे अपूर्णांकामध्ये कसे लिहाल? What is three point four in fraction? तर विद्यार्थी मित्रांनो थ्री पॉईंट फोरला आपण फ्रॅक्शनमध्ये कसे लिहायचे बघा. विद्यार्थी मित्रांनो थ्री पॉईंट फोरला आपण काय करायचं, सर्वात प्रथम डेसिमल प्लेसमध्ये टाकू. बघा थ्री पॉईंट फोरमध्ये बघा पॉईंटच्या लेफ्ट साईडनं आपण पूर्णांक लिहितो, म्हणजे युनिट प्लेसवर थ्री हा डिजिट आलेला आहे. त्यानंतर डेसिमल पॉईंट आणि त्यानंतर टेन प्लेसवर विद्यार्थी मित्रांनो फोर हा डिजिट आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो थ्री हा पूर्णांक असल्यामुळे तो आपण पूर्णांकामध्ये लिहिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो फोर हा टेन्थ म्हणजे दशांश स्थळावर असल्यामुळे त्याचा जो डिनॉमिनेटर नेटर आहे विद्यार्थी मित्रांनो तो किती लावायचा आहे, तर तो टेन लावायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो थ्री हा पूर्णांक असल्यामुळे तो पूर्णांकाच्या भागात लिहायचा. त्यानंतर पॉईंट देऊन विद्यार्थी मित्रांनो डेसिमल पॉईंट नंतर आपल्याला माहीत आहे की दशांशापर्यंत स्थळ आलेले आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो दशांशावर कोणती नंबर आली आहे, ती फोर आलेली आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो थ्री पॉईंट फोर अशा प्रकारे याचं म्हणजे रिकन्व्हर्शन आपल्याला करता येईल. आता विद्यार्थी मित्रांनो हा जो अपूर्णांक आहे तो आपल्याला दुसऱ्या प्रकारे लिहिता येईल. बघा थ्री पॉईंट फोर याला आपण कॉमन फ्रॅक्शनमध्ये three up three and four upon ten अशा प्रकारे लिहिलं आहे, तीन पूर्णांक चार छेद दहा. आता विद्यार्थी मित्रांनो चार छेद दहा दहाला आपण सोप्या रूपात कशा प्रकारे लिहू बघा, दोन्ही याला दोन्ही भाग जातो, बे दोन्ही चार आणि बे पंचे दहा, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो three and two upon five म्हणजे तीन पूर्णांक दोन छेद पाच अशा प्रकारे आणखी एका प्रकारे आपण लिहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो हे झालं पूर्णांकयुक्त अपूर्णांक, ज्याला आपण इम्प्रॉपर फ्रॅक्शन म्हणतो. तर विद्यार्थी मित्रांनो याला आपण अंशाधिक अपूर्णांकात सुद्धा लिहू शकतो. बघा अंशाधिक अपूर्णांकात कसे रूपांतर करायचे हे आपण बघितले. बघा पाच तिरी पंधरा आणि पंधरा आणि त्यामध्ये डी अंश मिळवायचा, पंधरा आणि दोन सतरा म्हणजे सेवन्टीन अपॉन फाईव्ह अशा प्रकारे वे एकाच अपूर्णांकाचे विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारे आपण अपूर्णांकात रूपांतर करू शकतो. बघा परीक्षेमध्ये आपल्याला ऑप्शन येते की थ्री पॉईंट फोर या अपूर्णांकाशी समान अपूर्णांक कोणता.
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्याला वेगवेगळे ऑप्शन असते आणि एक जे ऑप्शन असते ते त्याच्याशी समान नसते. आता विद्यार्थी मित्रांनो बघा, त्याच्याशी समान अपूर्णांक कोणता राहील बघा, three and four upon ten, त्यानंतर three and two upon five, त्यानंतर सेवन्टीन अपॉन फाईव्ह. अशा प्रकारे हे जे अपूर्णांक आहे विद्यार्थी मित्रांनो चार आहे, हे एकमेकाशी समान किमतीचे म्हणजे सममूल्य अपूर्णांक आहे. म्हणजे अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो दशांश अपूर्णांकाचे जर दशांशाच्या नंतर लेफ्ट साईडनं पूर्णांक संख्या असल्यास तो कसा लिहायचा ते आताच आपण बघितले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो बघा, हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी आहे. टू पॉईंट सेवन फाईव्ह हे या अपूर्णांकाचे कॉमन फ्रॅक्शनमध्ये कसे रूपांतर करायचे? तर विद्यार्थी मित्रांनो टू पॉईंट सेवन फाईव्ह हे आपण याच प्रकारे या रकान्यामध्ये जे नंबर आहे ते व्यवस्थित टाकून बघायचे आणि नंतर विद्यार्थी मित्रांनो त्याचे आपल्याला कॉमन फ्रॅक्शनमध्ये रूपांतर करायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण पुढचा प्रश्न बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आतापर्यंत आपण जे भाग पाहिलेले आहे की दशांश अपूर्णांकाचे व्यवहारी अपूर्णांकात कसे रूपांतर करायचे, तर याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा आतापर्यंत ज्या सर्व बाबी पाहिल्या त्या सर्व बाबीचा आपण विद्यार्थी मित्रांनो सारांश बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, दशांश स्थळे जर टेन्थ म्हणजे दशांश स्थळापर्यंत जर असेल तर अपूर्णांकाचा छेद दहा लिहायचा आहे. जसं विद्यार्थी मित्रांनो झिरो पॉईंट थ्री आहे तर इथे बघा.